अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री टेंबे महाराज यांना आलेला अनुभव पाहणार आहोत. एकदा श्री टेंबे महाराज पूजेसाठी मंदिरात बसले होते. कुणीतरी मंदिरात नैवेद्यासाठी प्रसादाचे पंचपक्वानाचे ताट आणून दिले. प्रसादाचे ताट पाहून तेथील ब्राह्मण पुजाराचा मोह अनावर झाला. त्याने ते नैवेद्य भरलेले ताट त्वरित खाल्ले. तेव्हा श्री टेंबे स्वामी फार चिडले, त्याला खूप बडबडले व नंतर पूजेस बसले. पूजा संपल्यावर श्री गुरु दत्तात्रय गाभाऱ्यातून निघून जाताना त्यांनी पाहिले. त्यानंतर 3 दिवस त्यांना श्री गुरु दत्तात्रयांनी दर्शन दिले नाही. ते बेचैन झाले. त्यांना कळले मी पुजाऱ्याला टाकून बोललो, खूप बडबडलो, म्हणून श्री गुरु दत्तात्रयांना राग आला असणार. तेव्हा श्री टेंबे स्वामी सरस्वतींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तसेच त्यांच्या मुखातून करुणा त्रिपदीचे बोल बाहेर पडले. शांत हो श्री गुरु दत्ता, मम चित्ता शमवी आता. शांत हो श्री गुरु दत्ता, मम चित्ता शमवी आता. करुणा त्रिपदीचे हे बोल ऐकून श्री गुरु दत्तात्रय श्री टेंबे स्वामी यांच्या समोर उभे राहिले. तेव्हा श्री टेंबे स्वामी म्हणाले, देवा माझे काही चुकले का? असे मला वाटत नाही. तुला नैवेद्य दाखवल्या अगोदर त्या पुजाऱ्याने तो खाऊन टाकला. तेव्हा श्री गुरु दत्तात्रयांनी टेंबे स्वामींना एक प्रश्न केला, इथे सत्ता कोणाची? या प्रश्नावर श्री टेंबे स्वामी म्हणाले, देवा इथे सत्ता तुमची आहे, इथे सारे तुमच्या इच्छेने चालते. त्यावर श्री गुरु दत्तात्रय म्हणाले, अरे तो पुजारी गेले 3 दिवस उपाशी होता, त्याच्यासाठी मी ते ताट पाठवले होते, ते त्याने खाल्ले, त्यात तुझे काय गेले? त्यावर श्री टेंबे स्वामींना आपली चूक कळली व श्री गुरु दत्तात्रय अंतर्धान पावले. या आध्यात्मिक मार्गात प्रामाणिकपणे वाटचाल करणाऱ्या माणसाची देवाकडून गुरुकडून क्षणाक्षणाला परीक्षा बघितली जाते. इतका हा मार्ग कठीण आहे. श्री टेंबे स्वामी हे दत्त विभूती होते. ते एक अधिकारी पुरुष होते. एका रागामुळे त्यांची ही अवस्था झाली. आपण जर सामान्य माणसं, आपण जर राग आवरू शकलो नाही तर आपल्या आयुष्यभराची साधना व्यर्थ ठरू शकते. आपण ज्या मंदिरात जातो, केंद्रात जातो, मठात जातो, तेथे एकच गोष्ट लक्षात ठेवावी, त्या मंदिरात प्रत्यक्ष त्या देवाची सत्ता असते. तिथे काय घडते ते पाहू नका. तिथे चालणाऱ्या सर्वच गोष्टींकडे त्या देवतेचे लक्ष असते. मंदिरातील सेवेकरी, पुजारी, विश्वस्त यांचे सर्व कृत्य त्या देवाला माहीत असते. त्यामुळे त्या गोष्टीकडे आपण लक्ष देऊ नये.
कारण आपण ज्यासाठी मंदिरात जात असतो त्या गोष्टीची पहिली पूर्तता करावी. महाराजांना किंवा कोणत्याही मंदिरात जाऊन प्रथम दर्शन घ्यावे. आपले काम झाले किंवा टाईम असेल तर सेवा करावी व बाकी गोष्टीकडे लक्ष देऊ नये. अशा प्रकारे आज आपण श्री टेंबे महाराजांना आलेला अनुभव पाहिला. अशा प्रकारचे रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.